आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. संत उदासी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भिवापूर यांच्या वतीनं वंदे मातरम सार्थ शताब्दी महोत्सव 7 नोव्हेंबर रोजी सकाळी मोठ्या संख्येनं शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत थाटामाटात साजरा करण्यात आला. भिवापूर महाविद्यालयाच्या भव्य हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अतिथी म्हणून ठाणेदार जयप्रकाश निर्मल, नायब तहसीलदार प्रवीण राठोड, शिक्षण विस्तार अधिकारी सोनटक्के तसेच तीर्थक्षेत्र उदासीन आखाडा देवस्थान डॉक्टर सोमेश्वर वासेकर, शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी सुनील ठाकरे, माविम बचत गट निलिमा नागोसे, पत्रकार राजेश जांभुळे, प्राचार्य उमेश पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रारंभी वंदे मातरम गीत सादर करण्यात आलं. त्यानंतर शिक्षक घनश्याम बनसोड यांनी दिग्दर्शित केलेले वंदे मातरम नाटिकेचं सर्वोत्कृष्ट सादरीकरण करण्यात आलं. यावेळी आपल्या प्रमुख वक्ता म्हणून उपस्थित वैभव बावनकर यांनी वंदे मातरम महोत्सव सोहळ्याचं महत्त्व विशद केलं. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांचे मौलिक भाषणं झाली आहेत. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीत सादर करण्यात आलं. यावेळी शहरामधील विविध शाळांमधील 2000 शालेय विद्यार्थ्यांची या ठिकाणी उपस्थिती होती. राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.